अरे बोल दलिता, अरे गांडू राज पे, अरे भडवे राज पे, अरे बलात्कारी राज पे, जोर जोर से अरे डरता क्यों है? अरे बोल मेरी बहना, अरे और जोर से, अरे जोर जोर से, अरे और जोर से, अरे नीला लेके, अरे सबको लेके, अरे वीर सिंह गांडू पे, ये जातिवाद पे, ये गांडू सरकार पे, ये भडवी सरकार पे, ये शिंदे सरकार पे, अरे और जोर से, अरे जोर जोर से, अरे जोर जोर से, अरे चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे.
आणि जेव्हा लोकांनी आपला आक्रोश त्या ठिकाणी बदलापूरमध्ये मोठ्या संख्येने त्या ठिकाणी व्यक्त केला, त्यावेळेस सगळ्या असणाऱ्या मीडिया चॅनलला जाग आणली आणि सगळ्यांनी जाऊन त्या विषयाला त्या ठिकाणी उचललं आणि धरलं. पण जेव्हा त्यांना कळालं की आता ही लोक मानणार नाही, सरकारकडून त्या ठिकाणी असणारा आमदार त्या ठिकाणी पाठवण्यात आला, त्या ठिकाणचा स्थानिक आमदार त्या ठिकाणी गेला, त्या ठिकाणी लोकांनी समजूत काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण लोकांनी त्या ठिकाणी असणाऱ्या आमदार खासदाराच्या कुठल्याही आश्वासनाला दाद न देता त्या आरोपीला तुम्ही आमच्या हवाले करा, आम्ही त्याला या ठिकाणी शिक्षा देऊ अशी मागणी केली. तेव्हा त्या असणाऱ्या बदलापूरच्या आमदारांनी पोलिसांना पुढे करून त्या ठिकाणी त्याच नागरिकांवरती लाठीचार्ज करण्याचा नीच काम त्या ठिकाणी केले. खरं तर या देशामध्ये
तिकडे इथे काय?
दोन हजार चौदा पासून तुम्ही बघत असाल की शेतकरी जेव्हा आंदोलनाला बसतो कडाडल्या थंडीमुळे दिल्लीमध्ये, तेव्हा त्याला सुद्धा त्या ठिकाणी खालिस्तानी पाकिस्तानी असं घोषित करण्यात येतं आणि शेतकऱ्यांवरती सुद्धा त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या समोर त्या ठिकाणी उभं करण्यात. आमच्या असणाऱ्या महिला ज्या ऑलिम्पिकमध्ये त्या ठिकाणी कुस्तीपटू आहेत, त्या त्या ठिकाणी त्यांनी सुवर्ण पदक कॉमनवेल्थ गेम आणि ऑलिम्पिकमध्ये त्यांनी पदक मिळवलं. त्या महिला सुद्धा जेव्हा बृजभूषण सिंग नावाचा माणूस आमच्यावरती आता लैंगिक छळ करतो असं आंदोलन करतायत, तर त्या महिलांना सुद्धा दाबण्यासाठी म्हणून पोलिसांना हे केंद्र सरकार, गांडू सरकार त्या ठिकाणी पुढं करतं. खरं तर या देशामध्ये आपल्याला माहीत असेल की हाथरसमध्ये एका दलित कुटुंबाच्या मुलीवरती अन्याय अत्याचार झाला आणि जी योगी सरकार स्वतःला लोकांच्या रक्षणासाठी आम्ही काम करतो अशी म्हणती, जी योगी सरकार आरोपींचे आम्ही दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी घरावरती बुलडोजर चालू अशी घोषणा करती, त्या योगी सरकारच्या असणाऱ्या राज्यामध्ये त्या हाथरसच्या आमच्या बहिणीचं शव रात्री दोन ते तीन वाजेच्या दरम्यान तिचं शव त्या कुटुंबाला न देता त्या ठिकाणी प्रशासनाने जाळून टाकलं. हा देश कुठं चाललेला आहे? काय आमची मानसिकता घडते? काय महिलांविषयी आपण येणाऱ्या पिढीमध्ये त्यांच्या डोक्यामध्ये कुठली मानसिकता आपण त्या ठिकाणी निर्माण करतोय?
आणि ज्या असणाऱ्या महाराष्ट्राला आपण फुले, शाहू, जिजाऊंचा, सावित्रींचा महाराष्ट्र म्हणतो, अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र आपण म्हणतो, त्या असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या जवळ असणाऱ्या बदलापूरमध्ये तीन वर्षाच्या मुलीवरती अत्याचार होतो आणि आठ दिवस हे पोलीस प्रशासन त्या ठिकाणी एफ आय आर सुद्धा दर्ज करत नाही. खरं तर पोलिसांचं काम त्या ठिकाणी नागरिकांना सुरक्षा देणं आहे, पण आता ही सत्ताधारी.